नमस्कार. फेस गावातील आदिवासी वस्तीलगत बिबट्याचा मुक्काम. दोन दिवसापासून बिबट्या आदिवासी वस्तीजवळ ठाण मांडून शेळी व कुत्र्याचा बिबट्याने पाडला फडशा. परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. खैरवे बामखेडा परिसरात बिबट्याचा वावर. शहादा तालुक्यातील फेस येथील आदिवासी वस्तीलगत बिबट्याचे दर्शन झाल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या आठवडाभरापासून वडाळी, खैरवे, बामखेडा आदी परिसरात बिबट्याचा वावर असल्याने शेतकरी, मजूर व ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाल्याने शेतीच्या कामांना खोळंबा झाला आहे. वन विभागाने बिबट्याला त्वरित जेरबंद करावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. जवळपास तीन ते चार बिबट्यांचे कळप येथे असल्याचे प्राथमिक माहिती समोर आली आहे. फेस येथील स्मशानभूमीजवळ गेल्या दोन दिवसांपासून बिबट्याने बकरी तसेच कुत्र्याचा फडशा पाडल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. काल सायंकाळी देखील ग्रामस्थांनी आदिवासी वस्तीलगत असलेल्या झाडी झुडपात बिबट्याचा वावर असल्याचे दिसून आले. त्या ठिकाणी ग्रामस्थांनी एकद एकच गर्दी करीत लाठ्या व धारदार शस्त्र घेत गोंगाट करत बिबट्याला पळवण्याचा प्रयत्न केला. तर पाळीव प्राण्यांच्या बचावासाठी रात्री वस्तीलगत शेकोटी पेटवून रात्री उशिरापर्यंत नागरिकांना जागरण करावे लागत असल्याचे दिसून येत आहे. K ten news network, Shahada.